नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. बसली या खुर्चीवर हो का, फर्निचरवर बसली या. तर भाऊ बहिणींनो, आता आपलं नवीन जे आणलेलं फर्निचर आहे, म्हणजे त्याची आता आपल्याला पूजा करायची. आपलं नवीन वस्तू जे आणलेल्या आहेत घरी त्याची पूजा करायची या. तर आज तिन्ही पण पुरी घरी येतं, तुमच्या पूनमताईच्या घरच्या लक्ष्म्या, तर त्यांच्या हातूनच मी आज आपल्या नवीन वस्तूची पूजा करणार. तर बघा तुम्हाला सांगते नवीन वस्तू आपल्या आणलेल्या, कारण की अजून कपाटात काय कपडेही लावले नाही, पसाराही लावायचा आहे बरं का व्यवस्थित नीटनाटकं. तर हो का, तर सगळ्या भावा बहिणींना आवडल्या वस्तू. आता सांगाय गेलं तर काय काय बहिणींच्या मला कमेंट आहेत की टिकत नाही टिकत नाही. बहिणीनो, ह्या प्लायचं मटेरियल आहे, ही प्लायचं तसलं भुश्याचं यातलं नाही घेतलं, ही तयार केलेल्याच वस्तू आहेत त्या, तयार केलेल्याच आहेत. म्हणजे असं मटेरियल हायवे मटेरियलचे आहेत आणि ह्याला खर्च पण भरपूर आलेला आहे. ही जी सोपं आहेत ना ही सगळं, म्हणजे सोफा सेट, परत ही काय म्हणतात आपलं कपाट, बेड, ह्याला खर्च पण भरपूर आलेला आहे. ही म्हणजे कमी किमतीतून आणलेलं नाही, भुशा भुश्यातून नाही आणलेलं मटेरियल, ही सगळं हेवी मटेरियल आणलेलं आहे आपण, त्याच्यामुळं जास्त दिवस टिकल. बर बघू आता आणलंय तर आता बहिणींना आमच्या सोफा तर लय आवडला, सगळ्या बहिणींना सोफा आवडला, त्याच्याबद्दल सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. भावा बहिणींनो, एक तर जे आपण स्वप्नात बघितलं नव्हतं ते हकीकत मध्ये झालंय, आनंद गगनात मावाना झालंय. तर चला आता आपल्या आणलेल्या जी नवीन वस्तू आहे त्या त्याच्या त्याची पूजा करायची. जे आणलेले आपल्या नवीन वस्तू आहे त्याची सगळ्याची पूजा करायची. तर तिकडूनच सुरुवात करू आधी, काय इथून करायची सुरुवात, इथूनच करू आधी सुरुवात. पुरींच्या हस्तेच करायची पूजा बर का. चला ग पुरी हो, पिया, अपूर्वा, शिवन्या, चला. तर हो का, आता कसं दिसतंय घर, छान दिसतंय ना? आवडलं आमच्या सगळ्या भावा बहिणीला. Thank you thank you, धन्यवाद. आणि हॉलमध्येच ठेवलेला आहे सोफा सेट आणि बाकीचे जी वस्तू आहेत त्या ह्याच्यातच ठेवल्या त्या. ए बाहेरचा डोकं इतराय पळ.
लागतं एवढंच बस ना.
साखर, हळदी कुंकू आणि पंचारती. आणि हो का ही बेडन ही इकडे ठेवले. बाहेर जा ना डोकं इचरायला, घरात डोकं इचरा जाऊ नको, चल बाहेर.
झालं ना. अगं झालंय.
केस पडते ती कुठं पण बाहेर, आपलं घरात
मग बाहेरूनच विसरून आले.
जा बाहेर पळ, नको डोकं खाऊ.
अगं बाहेरूनच विसरून आले इकडं.
अगं पण पडते शिवण्या, डायरेक्ट बांधूनच यायची, घरात केस पडते ती, कुठं गोळा करत हिंडायचं सांग बरं. आणि फॅननी इकडं तिकडं इकडं तिकडं पळते ती. हो का आता नवीन वस्तूची आपल्या पूजा करायची भाऊ बहिणींना. तर सगळ्यांनी पूजा आपल्या नवीन वस्तूच्या पूजेसाठी उपस्थितीत राहावे ही तुमच्या पूनमताईची नम्र विनंती सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला डोक्यावर घ्या बरं का पोरींनो,
काय घ्यायचं?
डोक्यावर घ्यायचं काहीतरी पूजा करायला. पूजा करायची आता आपल्याला भाऊ बहिणींना. चला पूजा करायला. आण चल पिया, फॅन बंद कर ग शिवण्या. ती दरवाजा लाव शिवण्या. आमच्या शिवण्याचं एक लय वेगळं चाललंय भाऊ बहिणीनं काहीतरी. दरवाजा लाव त्याचा. ती सामान सुमान व्यवस्थित ठेवायचंय ना, अजून काही ठेवलं नाही. हो का, आहे का मोकळच आहे. हो का, काहीच नाही ठेवलेलं. आणि
ती कुंकाच हे पण करून आणायचंय होतं.
हा
थांब, इथलाच टिपका घेते.
पाणी आण थोडं. साखर बी आणली. तर आधी पुरीला पूजा करायला होती बर का मी. नाही पूजा करायला होती मी, मीच करते आधी, नंतर पुरीला करायला होते. नाही तर आपल्या घरातल्या वस्तू. नाही इकडे शिवण्या चल. थांबा भावा बहिणीनो, थांब ग दोन मिनिटं. शिवण्याच्या हातून शिवण्याला काय धरा यायचं नाही. बघा आता पाणी. अगं जा चांगलं पाणी आण. ए जा ना तांब्यात पाणी आण जा.
मला वाटलं तुला कुकू ही करायचंय.
मग देवाला तू आंघोळीचं पाणी घेऊन जाते का काय? मग
नाही, ती तिकडलं चांगलं आणलं मी.
इकडे शिवण्या, थांबा अपूर्वा.
आणलं पण
शिवण्याला येईल ना पूजा करायला?
हम्म.
हम्म कॅमेरा धर ना, बंद कर आधी, परत धर. थांब, पाच टिकलं लाव इथं. ह्याच लाव ना वले, ह्याच थोडं पाणी टाक ग. असं थांब थांब. हम्म लाव हळद लाव आता. लाव पाच ह्याच्यावर लाव. हातात धर नाही, यायचं नाही का तुला? धर हा धर. साखर कुठं ठेवायची भावा बहिणींना? थांबा थांबा, साखर ठेवते मी. आई धर काही हातात. इथं ठेवू, परत काढून घेऊ आपण.
हम्म.
नाही तर मुंग्यांची रांग लागायची <laughs> कपाटात.
हा
आता
ओवळ धर, ओवळ. ह्याच्याकडे ते अपूर्वाकडे घे ना अपूर्वा,
होय ना.
ओवळ.
ती का डोक्यावर माझ्या. हम्म.
त्याला पण लावायचं ना दिवाणला पण आपल्या शिवण्याने.
हम्म.
अगं, आधी एका एका करून दे.
एकाच जाग्यावर लाव आता तू.
हम्म.
हा नुसतं ओवळ आणि पाया पड. हा तू आता
असं तर असं.
थांब ना. हं.
हम्म.
दे दिवाणला आता.
दर मला मला करू दे, थांब थांब मला करू दे, मग तुम्ही कपा दिवाणला ह्याला हे करा, दिवाणला ह्याला मी घेते आधी हे करू. पिया ती लाव ग खिडकी, ती ही व्हायला लागलं काय मग.
काय ग?
सर घरात आपल्या नवीन वस्तू आली भाऊ बहिणी, थांब की ती पण पूजून येते, मग तुम्ही पूजा. ही कर ग शिवण्या खिडकी, खिडकी आपलं हे कर. जरा आता पूजा तुम्ही.
थांब मी आले. शिवानी चल ना.
झाली की पूजा भावा बहिणीनं,
देवाकडे चल.
नुसतं ओवळून पाया पडा, हळदी कुंकू वाहून तोंड गोड कराय भावा बहिणीनं, साखर द्या भावा बहिणींना,
हम्म.
<laughs> थांब.
जरा तोंड गोड करा.
हम्म. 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 दूध वाढलं.
हम्म.
तुम्हाला भावा बहिणींनो इथूनच देऊ शकते मी, तर तुमच्या वाट्याची हो का मीच खाते, म्हणजे तुम्ही खाल्ल्यासारखं वाटत.
झालं मम्मी.
असं.
झालं ना?
दिवाणी
चला तर सगळी हो का हे राहिलं जेवण झालं. आता पसारा लावला ना, कामच झालं. तेवढा पसारा घ्यायचा लावून. तो का शिवण्या तिकडे हे करते इकडं
चला आता तिकडं.
कुठं काय पैसे तिकडं जायचं आणि इकडे तिकडं.
तुळशीला देवाला पण पिया ओवळ
मी नाही केलं.
हम्म.
पिओ, तुळशी मातेला देवाला पण हे कर, साखर ठेव, तुळशी मातेला पण ठेव.
हा हा.
इकडं आधी देवाकडे जायचं मग मी.
हा साखर ठेव, हळदी कुकू वाहून आणि ओवळून पाया पड.
बर.
हिचा अभ्यास चाललाय इथं. हो का, लय राडा आवरायचा आहे अजून. तर चला भाऊ बहिणींनो, झाली पूजा आपल्या घरातल्या नवीन वस्तूंची. कसं वाटते वाटले आपल्या वस्तू आवडल्या सगळ्या भाऊ बहिणीला, त्याचं काय नाही. चला मग हो का, आता कसं घर भारी दिसतंय भरल्यासारखं आहे का नाही? छान वाटतंय ना भाऊ बहिणींनो? हो का, बसते मी पण आता इथं बसली. हो का, असं आहे. साखर पण ठेवा, दत्ताच्या झाडाला पण ठेव.
अगं आज जायचं लय अवघड आहे वर.
लांबूनच ती फक्त पानाला हळदी कुकू ना, आज कशाला जायचंय आली कुंड करायचं. ववळ ववळण पाया पड.
देवा ग.
चला भाऊ बहिणींनो, झाली पूजा आपल्या नवीन वस्तूची. घ्या मग सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय सगळ्यांना. आणि आपल्या नवीन वस्तूच्या उपस्थितीत राहिल्याबद्दल सगळ्यांचं परत एकदा मनापासून धन्यवाद तुमच्या पूनम ताईकडून. सगळ्या भावा बहिणींना आवडल्यात वस्तू आपल्या. आता सगळा पसारा लावून दिला, आता नाही राडा ठेवायचा भावा बहिणींनो. सगळा पसारा त्याच्यात पण जागा आहे भरपूर ठेवायला. हे काय ह्या पुढच्यातनी आणि ती बसायच्या, आणि ह्याच्यात पण भरपूर जागा आहे. हो का, ह्याच्यात ह्याच्यात पण मस्त जागा आहे. जागा जागा किती बी लावा पसारा आणि काही करा. हो का, फॅन लाव ना. हिच्यात येण्यात चालले ते बाहेर जाऊन विचार म्हणलं तर हिला फरकच पडत नाही.
अगं विचारले
हा, तुला घरातला सगळा राडा काढायला लावन मी.
विचारले केस मी.
हा विचारल्यात पण पडते ती केस तरी पण गळत्यात केस. शिवन्या घरात केस विचारत बसली, ऐकत नाही पुरगी. चला भाऊ बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना.